PARBHANI जिल्ह्यातील जिंतूर या ठिकाणी होमिओपॅथिक डॉक्टरांनी आज जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले. सी सी एम पी अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांनी आपल्या मागण्या निवेदनाद्वारे शासनासमोर मांडल्या आहेत. यावेळी जिंतूर तालुक्यातील अनेक होमिओपॅथिक डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. होमिओपॅथिक डॉक्टरांच्या विविध समस्या आणि मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्यात यासाठी हे निवेदन देण्यात आल्याचे डॉक्टरांनी यावेळी सांगितले. या निवेदनामुळे होमिओपॅथिक डॉक्टरांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधले जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, हमारा जो ये बी एच एम एस हुआ था, ये भी साढ़े पाँच साल का है. उसके बाद में हमने एक साल का C C M P additional course KIA और शासन ने अ, ये मान्य भी किया था कि हमको अभी एम एम सी में जो है रजिस्ट्रेशन मिल जाएगा, मगर इसका अभी जो अ, कुछ डॉक्टर्स एसोसिएशन जो है इसके अगेंस्ट में है, तो वो मुझे बोलना है कि हमने जो ये कोर्स किया है तो उसके लिए आप हमको रजिस्ट्रेशन तुरंत दिलवा दो.
निर्णय घेतला आहे तो खरं म्हणजे जनतेच्या हिताचा आहे आणि सरकारलाही त्याची मदतच होणार आहे. फक्त एक अस्पृश्यता पाळायची या भावनेतून त्या निर्णयाला द निर्णय रद्द करण्यासाठी द काही संघटनाकडून दबाव आणला जात आहे आणि त्या दबावाला शासनाने मानू नये यासाठी आम्ही आज निवेदन देत आहोत.
महाराष्ट्र सरकारनं सी सी एम पी म्हणजे Certificate Course in Modern Pharmacology हा विषय M U H S Nashik, Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ त्यातर्फे कोर्स केला. हे विशेष करून बी एच.
प्रतिनिधी रियाज चाऊस, N T V news Marathi, Jintur, Parbhani.